हॅलो गाईज, व्लॉग कधी एडिट करणार आहे काय माहीत नाही, तुमच्यापर्यंत कधी येईल मला पण माहीत नाही आहे. दिवाळी झाल्यावर, लग्न झाल्यावर येते का काय माहीत दिवाळीचं व्लॉग. तर गाईज, आयफोन 17ची क्रेज आता म्हणजे अजून चालू आहे माझे, काय म्हणतात त्याला, नव्याचे 9 दिवस असतात ना, ते चालू आहे माझं. मी सारखं मोबाईल घेऊन बसते. तर गाईज, मी परत एक व्हिडिओ टाकला आहे ऐश्वर्या आई, तर माझ्या दीदीने मला तो एडिट करून दिला आहे. तर सगळे म्हणतील काय देखावा करते, काय काय जण म्हणतील काय दिखावा करते, आयफोन 17 तर आहे.
कोण? दोन प्रकार, तीन प्रकारचे लोक असतात लाईफमध्ये. एक त्यांना आवडतं सगळ्या गोष्टी पोस्ट करायला, त्याला काहीतरी क्रिएटिव्ह बनवायला, सॉन्ग लावायला, रील करायला. एक लोक असतात जी त्यांची लाईफ खूप प्रायव्हेट ठेवतात. एक लोक असतात की काय प्रायव्हेट ठेवायचं आणि काय पब्लिक करायचं हे कळतं. तर तिन्ही प्रकारचे लोक असतात, प्रत्येक कॅटेगरीमधले वेगळे असतात. तर प्रत्येक कॅटेगरीवाले लोकांना त्यांनी पण आपल्याला जज करू नये, आपण पण त्यांना जज करू नये, एवढंच म्हणायचं मला. असं समजा एखादा पोस्टच करत नाही काय, तर आपण त्यांना काय म्हणू नये की तू करत नाही, असं नाही तसं नाही. त्यांची त्यांची प्रायव्हसी, आपली आपली प्रायव्हसी, आपल्याला जे करायचं ते करू शकतो आपण, असं मला म्हणायचं.
आणि माझं
ओके, thank you.
आणि माझं
अशाच मोटिवेशनसाठी मला फॉलो करा.
पण तुम्हाला ती एक्सेप्टच नाही करणार. 17चे व्हिडिओ खूप जण टाकतात तर मी पण टाकते, कारण की तेवढेच आपले व्ह्यूज भेटलेच तर भेटले, कॉन्टेंट क्रिएशन. <laughs> तर आज आहे पाडवा, दिवाळी पाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी करत आहे माझं काम, नो सुट्टी, ओनली वर्क. <laughs> आणि संध्याकाळी मी एवढी भारी आवरणार आहे ना, मस्त आवरणार आहे. आम्ही दोघी जणी साडी घालणार आहे, नेसणार आहे, तर तुम्ही बघा.
आणि एक न्यूज आहे, जेजुरी ते अक्कलकोट बस चालू झालेली आहे. रील बघितली 4-5 दिवसांपूर्वी ऐकतोय, पण आता रील आली मला.
मी पण बघितली. आपण जाऊया मग.
तर असं कोणाला जेजुरीतून अक्कलकोटला जायचं असेल तर जाऊ शकता तिकीट काढून, आणि बायकांनी पण जाऊ शकता, हाफ तिकीट आहे.
आपण पण जाऊया, आपल्याला पण हाफ तिकीटच आहे. तर चला आता मी माझं काम आवरते, आम्हाला बाहेर पण जायचं आहे, भरपूर सारी काम आहेत आज. आता आमचं लग्न घर म्हणजे खूप दिवस कमी राहिले आता. आम्ही म्हणत होतो हां जास्त दिवस आहेत आता काय नाही, पण आता खूप कमी दिवस राहिले. तशी आमची ऑल तयारी झालेली आहे, पण बाहेरनं असं छोट्या मोठ्या गोष्टी आणायच्यात आम्हाला, तर ते पण आम्ही जाणार आहे. परत आज काय काय करते तुम्हाला दाखवते मी. पप्पा मम्मीला काय गिफ्ट देतात ते बघा. चलिए शुरू करते हैं.
मग काय हवा आहे त्यांची दोघांची, आज त्यांचं आहे पाडवा.
सुंदर ग.
सुनबाई, सुनबाई, हा अगं अशी साडी घातली. नाही नाही, साडी आहे.
इकडं बघ माझ्याकडे.
साडी आहे हा. पूर्ण पूर्ण फोटो काढते, पाठवते.
गोड आणते काय गोड आणते काय बदल.
पूर्ण फोटो काढते, पाठवते.
गाईज, पप्पांनी आणलेलं आहे साडी, म्हणजे आम्ही साडी आणायला गेलो होतो
हो, छान आहे, छान. व्यवस्थित इन्स्टॉल केलेली आहे, होऊन जाईल.
आणि डॅडीने मला मॅचिंग केलंय. मी तुम्हाला दाखवतेच माझा लुक तसा लवकरच सून. मी कशी दिसते?
मस्त, छान दिस, छान दिस, छान.
तारीफ करून घ्या पटकन, कोण नाही तर. पप्पांनी आमच्या साडी दिलेली आहे मम्मीला गिफ्ट, पाडवा स्पेशल.
तू ओढून, तू ओढून.
आणि मम्मीची जी घातली ना तसाच कलर आहे, काइंड ऑफ तसाच आहे, पण ती भारी आहे.
कुठली?
इकडं मानसी टोलेने पण आवरला आहे साडी फ्रॉम मराठी साज.
हे बघ.
मस्त छान सरप्राईज दिलं पप्पांनी.
येस, खूप छान आहे,
छान दिसत मस्त.
धन्यवाद. मम्मीला तर आता खूप साड्या होणार आहेत आता.
सेम सेम कलर झाला. मम्मीकडे अशा आहेत.
पण छान आहे ही साडी, काही ही फंक्शनल नाही का ही.
नाही, आपले बरे जाताना घालायला.
पाडव्याच्या शुभेच्छा, दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा.
तुम्हाला.
तुला
आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहे आणि पप्पांचं त्यांचा पण दोघांचं सेलिब्रेट झालं आहे दिवाळी पाडवा. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक
दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तर आम्ही कसं दिसतोय फॅमिली नक्की सांगा आणि तुमचा I hope छान गेला असेल सगळ्यांचा पाडवा. आणि काय म्हणायचंय?
काय सांगायचं, यूट्यूब फॅमिलीला
सांगा पटकन.
जे काही सांगायचं ते लवकर.
सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा आमच्या सर्वांकडनं, टोले फॅमिलीकडनं.
सर्व
पुढच्या
लवकरच
सगळ्यांकडे.
पुढच्या पुढच्या महिन्यात माझं लग्न आहे.
आणि लग्नाची लॉग आता चालू होणार आहे, पण आपण आता हे का बोलतोय मला काय कळतच नाहीये.
हा ना,
नाही नाही, पाडव्याचा
अजून
पप्पा नको सांगत जाऊ.
मुहूर्त आपण चांगलं म्हणजे सांगतोय का
मम्मी तुला काय बोलायचं मम्मी?
काय नाही, लवकरच हिचं लग्न होणार आहे आता आणि आमची त्याची गडबड चालू राहणार आहे.
तेच सांगते.
पण आज आहे दिवाळीतला पाडवा. आज बायकोने नवऱ्याला ओवाळायचं असतं आणि नवऱ्यांकडनं छान छान गिफ्ट घ्यायचं असतं.
गिफ्ट दाखवलंच असतं तुम्हाला.
आणि गिफ्ट भेटलेलं आहे मम्मीला मस्तपैकी साडी.
हो, गिफ्ट भेटलेलं.
आणि मला बहीण नसल्यामुळं,
ओवळती. हा,
आणि मला भाऊ नाही आता.
हा हिला भाऊ नाही, तर आम्ही एक दिवस आहे ना भाऊ बहिणीसारखं वागतो.
तर मग
हिला आई वडील नाही आहेत, बहीण नाही, भाऊ नाही, तर मीच सगळं हिचं सगळं आई वडील भाऊ बहीण
एव्हरीथिंग.
सर्वस्व.
सगळं मीच आहे. तिला कुठली आठवण होऊन देत नाही. आणि माझ्या
आणि आम्हाला पण.
आणि माझ्या पप्पांना पण बहिणी नाही आहेत, त्याच्यामुळं मग मम्मी पप्पांच्या बहिणींची कमी भरून काढते.
पोरी पण आणि माझ्या
तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्याकडे आहे नाश्ता, वेगळा नाश्ता.
नाश्ता.
मी पप्पांना सांगितलं होतं, पप्पा मिसळ आणा, कारण की मला खूप खाऊ वाटत होती. आणि मागच्या वेळेस आहे ना, आपण ह्या महिन्यात का मागच्या महिन्यात मिसळ एवढी खाल्ली होती की सारखं मला स्नॅप येते त्याचं, त्यामुळे मला असं खाऊ वाटते मिसळ.
ही गेलती.
आणि स्पेशल जेजुरीची आप्पांची मिसळ.
हा, मच्छिंद्र आप्पांची मिसळ.
आप्पाची मिसळ. हां.
आणि आवर्जून.
तर आमच्याकडे कोणतरी आले, त्याच्यामुळे पप्पा गेले आणि पप्पांच्या ह्याच्यात ताटात मिसळच होते, हे शेव टाकली. दीदी, काय म्हणायचे?
इंट्रोवर्ट फॅमिली बी लाईक.
हा ना. आणि काय म्हणायचं होतं मला, मिसळ आणलेली आहे, तर तुम्हाला दाखवते, वेट. तर आता माझा टेबल घेतला इथं ह्यांनी आणि मस्त आम्ही नाश्ता करतोय. फोटो काढते ती. तुम्ही ती क्लिप बघत असाल, टेबलवर आम्ही मिसळ खात होतो. तर त्याच दिवशी आमचा टेबल तुटला, माझा वर्कचा टेबल तुटला. मी त्याच्यावर वर्क करत होते ते रोज. ते कुणी तोडला? मानसी टोलेनी बसली त्याच्यात, म्हणजे ती नुसती टेकली होती जस्ट नॉर्मल, पण तो तुटला डायरेक्ट.
आणि <laughs>
ती खाली पडली, तो टेबल खाली पडला, प्लस माझा नवीन आयफोन पण खाली पडला आणि माझा जीव असा हे झाला.
नाही, माझा पाय घसरला म्हणून मी टेबलावर गेले, तर ते एकदम खाली आणि तो फोल्डिंगचा असल्यामुळं घसरला एकदम टेबल.
हा, पण तो जॉईन करू शकतो, पण आम्ही आता तो डायरेक्ट वरच्या रूम मध्येच ठेवून आलो, कारण की आता कोणाला वेळ नाही.
मोबाईल पण घसरून
आणि मोबाईल पडला. पहिले मी मोबाईल उचलला आणि नंतर हिच्याकडे बघायला गेले की हिला काय झालं, कारण की हिला आपण 10-20 रुपयाचा मलम पट्टी करू शकतो.
मग मला उचललं. ए लागलं ना मला खूप.
हे माझं एवढं <laughs> 90,000 80,000 कुठून आणणार मी परत?
आणि माझा पाय तुटला असता तर?
अगं पण मला माहितीये तू काय अशी फक्त जस्ट नॉर्मल अशी घसरली, बाकी काय अशी
माझ्या पायाला लागलं होतं, माझ्या इथं पायाला एकदम लागलं होतं.
हा नॉर्मल असं म्हणजे घासलं होतं पायाच्या. तर असा आमचा टेबल तुटलेला आहे, तो आम्ही लग्न झाल्यावर जॉईन करू आता.
चला बाय, चला बाय.
चला बाय.
आहे का गोड खायला?
Oh my God.
पाय पडा.
भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. हे आलंय ना चांगलं.
असं करा, पुढं करा, कुछ मीठा.
कसे आहेत आपले फोटोग्राफर अट्टल नाही.
ए, चल चल मामा. ए आयो, काय तुझं?
आहे. हे आमचं गावाकडचं घर आहे. इथं सगळी घरं ही आमचे.